धनगर समाजाला हे सरकार फसवण्याचं काम करत आहे. आरक्षण तर भेटत नाही, पण ज्या काही योजना आहेत त्याही योजना आणत नाही. तर यशवंत सेनेच्या माध्यमातून
अनेक वर्षापासून धनगर समाजाची सातत्याने मागणी आहे की एस टीच्या आरक्षणाचे, अनुसूचित जमातीच्या आरक्षणाचे प्रश्न तात्काळ मा- मार्गी लावो. धनगर समाजाचा जो प्रलंबित गेल्या अनेक वर्षापासून प्रश्न आहे, धनगर समाज सातत्याने रस्त्यावर उतरून धनगर समाज बांधव या रोषाने या सरकारच्या विरोधात आंदोलन करते, परंतु हे सरकार जाणीवपूर्वक धनगर समाजाचा विश्वासघात करण्याचं काम आतापर्यंत हे भाजप सरकारने केलं आहे. म्हणून आज धनगर समाज बांधवाच्या वतीने या पोंग्या सरकारच्या विरोधात या निषेध आंदोलन के यशवंत सेनेच्या माध्यमातून केलं आहे. आणि येणाऱ्या काळात जर धनगर समाजाला जर आरक्षण मिळालं नाही तर हा महाराष्ट्र पेटल्याशिवाय धनगर समाज शांत बसणार नाही आणि आपला हक्क घेतल्याशिवाय शांत बसणार नाही.
काय अ, पहिले प्रॉमिस करण्यात आलं होतं उपमुख्यमंत्री फडणवीसांद्वारा आणि काय नाही?
नाही, फडणवीस हो फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा प्रश्न सोडू, परंतु त्यांनी धनगर समाजाचा विश्वासघात केला. आजवर त्यांनी सांगितलं होतं की जे आदिवासींना ते धनगरांना, त्या ज्या योजना आहेत बावीस योजना धनगर समाजाला लागू केल्या आदिवासीच्या धर्तीवर, परंतु एकही रुपये आज धनगर समाजाला त्या योजनेला देण्यात आले नाही. म्हणून आज धनगर समाज बांधवामध्ये रोष आहे. आपल्या माध्यमातून मला सांगायचं की धनगर समाजाला आरक्षण मिळालं नाही तर ह्या भाजप सरकारच्या, ह्या शिंदे सरकारच्या, या अजितदादांच्या या सरकारला, मंत्र्यांना फिरू देणार नाही, अशी भूमिका आज धनगर समाज बांधवामध्ये दिसत आहे.
या सरकारने केला, म्हणून या सरकारने आमचा समाजाचा विश्वासघात केला आहे आणि येणाऱ्या काळात जर धनगर समाज बांधवांना जर आरक्षण मिळालं नाही यापेक्षा